आज 31 जुलै 2025 रोजी मुंबईतील विशेष राष्ट्रीय तपास यंत्रणा न्यायालयाने 2008च्या बहुचर्चित मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व सात आरोपींचे, ज्यामध्ये भाजपच्या तत्कालीन खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांचा समावेश आहे, निर्दोष सुटका केली आहे. तब्बल 17 वर्षाच्या दीर्घ कायदेशीर लढाईनंतर हा निकाल लागला आहे, ज्याने भारतीय न्यायव्यवस्थेच्या दीर्घाईवर आणि खटल्याच्या जटिलतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. 29 सप्टेंबर 2008 रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहरातील मुख्य चौकात एक मशिदीजवळ एक शक्तिशाली बॉम्बस्फोट झाला. हा दिवस मुस्लिम धर्माचा पवित्र रमजान महिना आणि हिंदूंचा पवित्र नवरात्री उत्सव होता, ज्यामुळे धार्मिक सलोखा बिघडवणे, समाजात तेढ निर्माण करण्याचा एक भयानक कट स्पष्टपणे दिसून येत होता. या स्फोटात 6 निरपराध नागरिकांचा बळी गेला, तर 100हून अधिक लोक गंभीर जखमी झाले. अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्व आले आहे. अनेक कुटुंबाचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. या घटनेने देशभरात प्रचंड संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. या प्रकरणात ज्यांना आरोपी करण्यात आलं होतं, त्यात sadhvi pragya Singh Thakur, lieutenant colonel Purohit, major निवृत्त रमेश उपाध्याय, दयानंद पांडे, सुधाकर चतुर्वेदी आणि समीर कुलकर्णी यांचा समावेश होता. त्यांच्यावर भारतीय दंडसंहिता IPCच्या कलम 302 खून आणि 307 खुनाचा प्रयत्न, तसंच धार्मिक भावना बिघडवणे या आरोपानंतर त्यांनी दहशतवादी कट रचणे, बॉम्बस्फोट घडवला, ज्यामुळे जातीय दंगली आणि भीती निर्माण होईल असा दावा तपास यंत्रणेने केला होता. NIA विशेष न्यायालयाने सर्व आरोपींना निर्दोष सोडताना अनेक महत्त्वाचे कायदेशीरदृष्ट्या महत्त्वपूर्ण मुद्दे अधोरेखित केले आहे. हे कारणे केवळ एक या कारणापुरती मर्यादित नसून भविष्यातील दहशतवादी विरुद्ध तपासासाठी आणि खटल्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले की खटला चालवणाऱ्या पक्षाला आरोपी विरुद्ध पुरेसे ठोस आणि निर्णयदायक पुरावे सादर करता आले नाहीत. केवळ संशयाच्या आधारावर किंवा अप्रत्यक्ष पुराव्यावर आरोपींना दोषी ठरवता येणार नाही. हे भारतीय न्यायव्यवस्थेचे मूलभूत तत्व आहे. येथे वाजवी शंकेच्या पलीकडं या तत्वांचा महत्त्व देण्यात आले आहे. उदाहरणार्थ, आरोपींना बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचं किंवा त्यात सक्रिय सहभाग घेतल्याचं थेट पुरावे सादर झाले नाहीत. हा निकाल देताना विशेष न्यायाधीश ए. की. लोहाटे यांनी दहशतवादाला कोणताही धर्म हिंसाचाराचं समर्थन करत नाही असं महत्त्वपूर्ण आणि दीर्घगामी परिणाम करणारं निरीक्षण नोंदवले आहे. हे निरीक्षण दहशतवादाच्या कोणत्याही प्रकरणाला धार्मिक रंग देण्याच्या प्रवृत्तीवर कडक टिप्पणी करत आहे आणि कोणत्याही समुदायाला दहशतवादीशी जोडणे चुकीचं आहे हे अधोरेखित करते. या निकालामुळे 17 वर्षापासून प्रलंबित असलेले एक मोठ्या आणि संवेदनशील खटल्याचा अंत झाला आहे. या खटल्यामुळे अनेक वर्ष अनेक व्यक्ती तुरुंगात होते आणि त्यांच्या आयुष्यावर, कुटुंबावर आणि प्रतिष्ठेवर मोठा नकारात्मक परिणाम झाला आहे. या निकालामुळे भारतीय न्यायव्यवस्थेचा न्याय मिळवण्यास विलंब म्हणजे न्याय नाकारणे या तत्वाला पुन्हा एकदा अधोरेखित करतो. या निकालामुळे राजकीय वर्तुळातही वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काही गट याला सत्याचा विजय म्हणून पाहत आहेत, तर काही जण या प्रकरणाच्या मूळ तपासावर आणि एनआयएच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. या निकालामुळे दहशतवाद्याच्या तपासातील त्रुटी, पुराव्याची कमतरता आणि तपास यंत्रणेवरील विश्वासही यावर नव्याने चर्चा सुरू झाली आहे. भविष्यात अशा प्रकरणामध्ये तपास कसा केला जातो, पुरावे कसे गोळा केले जातात, न्यायालयीन प्रक्रिया किती प्रभावीपणे चालवली जाते यावर या निकालाचे दूरगामी परिणाम दिसून येत आहे. तर संपूर्ण या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.